लक्ष्मीपूजनच्या आणि दिवाळीच्या तुम्हाला खूप सारे शुभेच्छा म्हणा वैशू.
हो, दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तुला पण.
तुम्हाला पण आणि सर्वांना पण.
तर शेपूची भाजी करायची आहे थोडी. संध्याकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आणि आता झालाय रोजचा स्वयंपाक करून. भांडी वगैरे आता घासून घेतलेत मावशीने, सगळं निर्मळ केले. पूजा वगैरे झालेली आहे. फुलाचे हार वळून ठेवले तिकडं सगळे, रात्रीच फुलं आणून दिले होते. काय झालं मावशी, उन्हात बसायला आली होती इकडं?
उन्हात आखी चल म्हणले तेव्हा आली, नाही तर तिथंच बसले होते.
आकीच कोणची आकी? आकीला विचारते ना बाहेर ये का?
हे काय हे आखी?
ही आकी होय.
हा.
बघ तुला किती सेवा करायला माणसं आहेत.
ए बाया काय करते?
पण तू काय तर करणार होतीस ना मला, आता भाजी करते म्हणली होतीस खायला.
हा,
तू काय म्हणली, तुला खायला काय तर करते, मग तू आता निघून कुठं
भाजी भाजी करते, लसूण दे मला उलसा.
जा जा लसूण आणि भाजी कर मला चांगली.
हा मस्त.
ए चला मावशी तिला किचन मध्ये घेऊन चला. आज लक्ष्मी आजी लक्ष्मीचं भाजी करणार आहे. आज लक्ष्मी पूजन आहे.
काय भाजी करणार आजी?
आता बसायचंय तिला, बघू दे, थांब थांब बसू द्या.
आजी
अरे देवा, अरे राम,
अरे
घे लसूण.
काय गं बाई?
लसूण म्हणले पाहिजे मला.
तिथं केअर करू होय, लसूण नाही
कर की, काय होतं ते.
तू किचन मध्ये जा आधी तिकडं.
तर बाया सेवा करायची.
कुणाची भाजी? काठी आकी आहे, काठी निसटली का आकी आहे.
पडली पडली.
हा राहू द्या, थांबा बघू आता मला कशी खाऊ खाऊ घालते करून, मला लय चांगलं घालणार म्हण. बसून खाली तुला बसाय आणलं नाही इकडं आम्ही.
तो किचन तिथं गॅस गॅसावर येतो का तुला स्वयंपाक करायला?
कुठे गॅसवर अं, भाजी टाकेन गॅसावर,
गॅसावर गॅसावर व्हायचं.
हा
पण ती कसं थांब की निसायची अजून.
थांब, उभा राहा.
मावशी काठी घ्या तिच्याकडली, काठी घ्या.
निसायची वेळ. तू इथं उभा राहा ना गॅसाला धरून.
होय ऐक इकडे तू माझ्याकडे.
इथं गॅसाला धरून उभा राहा, मग तुला आधार आहे.
हे सगळे लोक म्हणते ह्या म्हातारीची लयच लाड करते आणि लय माया करते म्हणतात, पण तसं काहीच नाही, लय गुणाची आहे. आके तुला लय चांगलं चांगलं करून खायला घालते ग म्या म्हणते. आता तू भाजी करणार आहेस माझ्यासाठी?
हम्म करते ना
आ काय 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 घालणार आहेस तू भाजीत?
भाजी शिपाची
कशी कशी करतात मला आधी सांग. तुझी भाजी कशी बनवतेस तू मला सांग.
धुयाची, अं, जरा अं, नितळायची आणि तेल टाकायचं, अं, ही टाकायचं लसूण,
हा हा हा. ही काय त्याला काय म्हणतात? हा अजून काय काय टाकतेस तू भाजीत?
अं, शेंगदाणा उलसक, अं, मीठ, मिरची.
हा हा बर.
बघ मग कसले लागते
कशी लागते
जोरात.
जरा दिसायला का तुला?
हम्म. या एका डोळ्याने सुचत नाही हा मला, नाही तर मग सारं येते मला.
सगळं करायला येते तुला. राहू दे ती लसूण हाय सोडलेला, गॅस पिटी आधी.
हम्म.
काय आहे?
<laughs> काय आहे आता काय सांगू, हे काय आहे, ह्याला काय म्हणतात?
गॅस म्हणते त्याला.
मग माहित आहे सगळं तरी विचारायलास मला. हा पेटव चल.
गॅस आहे.
हा पेटव.
मला नाही पेटायला येत बाई.
पेटव.
पहिल्यापासूनच पेटीत नाही तर आता काय पेटीत नाही, देव देव शपथ येत नाही.
पेटव ग, चेतव चेतव. जमत नाही तुला लायटर?
हे असलं नाही जमत.
कसलं जमतंय?
अं, बा- चुलीवर. चुलीवर
तुला दाखवते. ओके, हो इकडे बघ, हे हो.
मी आज कवाच नाही पेटीत तसलं.
हो असं वाजव.
मला येतच नाही बाई.
हा
येऊ
हा हा नम आपण दोघी पेटू. हा
हे बा आता पेटला तो. मला येत नाही आखे पहिल्यापासून नाही ग येत आखे मला.
बघ पेटला का नाही बघ बर. ती बंद करू आता, बंद करायचं, बंद कर, बंद कर, फिरव बटन.
अह, पेटला तो. हं. वरत का खाल्लंय?
हा खालत. स्वयंपाक खुली कशी आहे ही?
अयो.
आता इथं बसायला लागले खाली. हा
अगं कंबर दुखते, दुसरं काय नाही, पाय दुखते, दुसरं काय आहे?
आता तुला काय खायचंय का? घे खायला, घे.
अं?
काय खायचंय का तुला? घे घे, तुला काय घ्यायचंय ते.
काय घेऊ? मला काय नको बाई कोण.
का बरं ग? घे की.
काहीच नाही मला.
हे इथं सगळं मिठाई आहे खायला, केळ आहे तिथं खायला. तुला काय खायचंय?
काय नाही खायचं बाई मला आता. माझं आहे की वर.
काय आहे तुझं वर?
चिवडा आहे की.
चिवडा आहे?
हा अगं बाई. चिवडा आहे.
मग अजून काय खायचं नाही का दुसरं?
दुसरं काय नाही खायचं बाई. कोंडुळ केली का ग?
कुंडुळे हे हो किती आहे कुंडुळे, हे ह्या पिशवीत आहेत कुंडुळे.
हं?
कसं करावं दिवाळीत कुंडुळे मला नाही माहिती बाई. हे ह्या पिशवीत आहे अजून आहे.
हं.
हो
अगो बया.
हा काय आहे ती?
हे वय हे अं, शेव दिसते, काठी शेव.
हा काटीशिव खाल्ली का नाही तू काल?
हम्म. खाल खाल्ली मी हा.
हम्म जा की जा, तुला घे खायला, घे तुला खायला.
काठी शेव खाल्ली. अं? काय नाही घ्यायचं बाई मला.
वैशू कात्रीने दे ग तिला फोडून.
अगं काय सांगू अखे.
काय झालंय?
द्या काढून द्या.
दे वैशालीकडे दे,
आजी द्या काढून देते.
अहो. हा.
फोडून दे. बघ तसं फोडावं लागतंय, तुला काय जमत नाही.
नाही नाही बाय, पुढे तर नाही ना, आपण बघतच ना.
धरा.
हा घे, तुला किती घ्यायचंय?
बस बाय धर.
बस का?
बस बाय.
हा घे ग वैशाली. चावतंय का तुला?
हा.
चावतंय?
काठी कुठे आहे ग?
हा हाय काठी, चल.
आहे काठी.
दिसत तर कसलंच नाही. चल काठी निष्ठ ते इकडं. चालली बॅग घेऊन आता.
हा.
आता सगळ्याला सांगू नको मला आखीनं काय दिलंय, मला आखीनं काय दिलंय.
अं, नाही नाही सांग.
व चला मावशी, हे का इकडं बघा कोण आले घरात आज.
होय, आता कुठं चालली?
आव.
इकडं
बाय.
बाहेर, इकडं रस्ता नाही, इकडं आहे रस्ता.
इकडं इकडं.
हा
हे काय आखी बसली इथं.
चल मग, चल तुला सोडते. तर लक्ष्मी आजीला पाठवलं वरती. असं काहीच नाहीये, लक्ष्मी आजीचा लय लाड करते, ह्यांचे लाड नाही करत, सगळ्यांचे लाड मी करते. फक्त तिला जरा ऐकायला कमी येतं, दिसत नाही बिचारीचे सगळे वनवास. काय म्हणते, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आज लक्ष्मीपूजन आहे संध्याकाळी. काय म्हणतात अनिता ताई, अक्का, रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
मग काय नवीन कपडे फिपडे घालायचे का नाही? आज दिवाळी आहे, दिवाळीच्या शुभेच्छा म्हणावं.
घालणार आहे घालणार आहे. हा, हॅपी हॅपी दिवाळी. दिवाळीच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद.
मावशीचा चाललाय स्वयंपाक, इकडं काहीतरी करणार.
पुरणपोळी नाही का करायची आज?
हा, पुरणपोळी करायची, पुरण घालायचे, लक्ष्मीपूजन. गार्डनला आमच्या फक्त दोन चारच इथं फुलं लागलेत. मावशीचं चाललंय काम, काहीतरी आता गा डाळ किंवा भात घालतील. काय सगळ्यांनी छानपैकी तयार व्हा बरं तुम्ही मस्तपैकी. हा, लय उन्हात बसू नका, मी वरती जाऊन येते.
रामकृष्ण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दिवाळी, हॅपी दिवाळी,
दिवाळी शुभेच्छा.
आशीर्वाद,
हा, आशीर्वाद.
धन्यवाद.
बरे.
मंगलमावशी काय वाचलेस
काय नाही, वाचते.
ते बघितलं का? श्रीकृष्ण हरीचं वाचून कुणाला दाखवतेस? सांगतेस का? कळतं का जया आजीला? कळतं ना? छान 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 छान. लय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. दिवाळीच्या शुभेच्छा, आशीर्वाद.
धन्यवाद.
सर्वांना आशीर्वाद.
लक्ष्मीपूजन आहे आज सगळ्यांना. तू पण, तू पण चालता येते ना मंगलमावशी आता? कशी चालती दाखव बरं चालून. अ कुमार मॅडम,
इथलं पसारा मागाशी खाली काढला होता, आता वर ठेवला सगळा.
तुमच्या खाटावरचा पसारा बघून मी काल वेडी झाले.
मग खातो आता मेकअपचं सामान आहे, काय करायचं मेकअपचं
कशाचा? बर
डबे ते आपल्याला लागतच म्हणलं, गडतीत लागत, मग तिथे ठेवले जागच्या जागी घेता येते आपल्याला.
आता घेतली होती.
मग काय
बर बर. अजून काय काय आहे तुमच्या खाटापाशी बघू चला बर.
अजून काही नाही.
हे का कुंभार मॅडमचा बेड.
ही पिशवी आहे आपली, पिशवी लागत ते आपल्याला ठेवायला.
आणि इथं काय आहे? फराळाचा डबा.
अरे काय फराळ जो सरता सारा ना मला मी काढून ठेवलं, म्हटलं आपलं खाता येईल, भूक लागल्या खाता येईल, आपल्याला काही मानायचं नाही, आपल्या डब्यात ठेवलं.
खाल्लीच का आणलेलं?
आल्यावर खाल्ली.
दिली का नाही सगळ्याला?
त्यांना नको म्हणल्या.
कुठे ठेवलं तुझं गठुडं बांधून?
औ.
कुठं आहे तुझं गठुडं?
किती ते.
दाखव
नको ठेवलं.
दाखव आईला.
मला बी काहीतरी देत जा जरा तुझ्यापासलं. होय ग छकुले, खाली आली होती किचन मध्ये, मला म्हणते मी तुला भाजी करून देते शिपूची.
हो. हा हा.
हा टावेल आणि टावेलात खायचं भरून ठेवले.
गठाळा बंद.
<laughs> चकुलीला चावत नाही हा ना चकुले.
मला मला म्हणते तू घे, मी म्हणलं मला खा.
हा ही गटुडं कशी बांधून ठेवते बघा ना. खायचं थोडं खाते आहे ठेवते, थोडं खाते आहे ठेवते. जाऊ का मी आता? जाऊ? हा जाऊ.
नको जाऊ.
टाटा. हा
आम्ही नको म्हणलं तरी तू राहशील का?
नाही राहणार मी.
हा, जाशील तू
कुठं जाशील?
शाळा.
हा मला पाठच आहे. मी शाळेत शाळा शिकते आणि मी शाळेत जाते, तिचं ते पाठच. चला bye bye, tata,
Bye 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 bye.
happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
Diwali. Happy Diwali.
Diwali.
Happy Diwali आशीर्वाद.
धन्य हा.
आशीर्वाद.